नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही शिलाई करत असाल तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी टाळाव्या लागणार आहेत आणि दुसऱ्या गोष्टी तुम्हाला ॲड कराव्या लागणार आहेत. तर कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. बघा मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांची अशी समस्या असते की त्यांच्याकडे कस्टमर येतात, कस्टमर आल्यानंतर ते फार काळ टिकून राहत नाही. त्याला कारण काय आहे तर तुम्ही स्वतः कसे ते आपण आता बघणार आहोत येणाऱ्या आपल्या पुढच्या टॉपिकमध्ये. खूप साऱ्या गोष्टी आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला आज शिकवणार आहे जे माझे अनुभव आहेत. मी स्वतः पण त्या गोष्टी अनुभव केलेल्या आहेत, फेस केलेल्या आहेत, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही इकड तिकडच्या गोष्टी मी सांगणार नाही मैत्रिणींनो. जे काही मी स्वतः अनुभवलेलं आहे तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच गोष्टी सांगत असते. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका. तर चला बघा, सगळ्यात अगोदर तर आपल्याकडे जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो किंवा ड्रेस कटिंग करता, तुम्ही जे काही स्टिच करत असाल, ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी साडी, घागरा वगैरे जे काही असेल तुमच्याकडे स्टिच करण्याचं, तर तुम्हाला ते कटिंग करण्या अगोदर त्याला प्रेस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमची फिनिशिंग चांगली येणार आहे. त्यानंतर तुम्हाला मेजरमेंट व्यवस्थित घेता येणं गरजेचं आहे. मेजरमेंट घेण्यासाठी तुमचा जो टेप आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. ठीक आहे, खूप साऱ्या महिला काय करतात, जॉईंट करतात. टेपचा तुकडा पडलाय पण मला अर्जंट ब्लाऊज कटिंग करायचंय, तर ते काय करतात, जॉईंट करून घेतात तेवढा भाग. पण मला सांगा मैत्रिणींनो, जॉईंट केल्यानंतर पाव इंच किंवा अर्धा इंच तरी कमी होऊन जातो आपला टेप. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही गोष्ट टाळायची आहे. आपला टेप व्यवस्थित असला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आपलं जे मशीन आहे ते आपलं व्यवस्थित चाललं पाहिजे. त्याची सुई बरोबर आहे की नाही ते पण आपण चेक केलं पाहिजे. नाहीतर बघा सुई तुटलेली असते आणि आपण तसं शिवत असतो, थोडंसं धागा ओढला जातो, पण ठीक आहे मला अर्जंट ब्लाऊज द्यायचे म्हणून मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणून मी आता मला काही वेळ नाहीये, सुई काढा आणि ती बदला, हे आपण विचार करून आणि आपण तसंच काम करत असतो. तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्यामुळे कपडा खराब होतो कस्टमरचा आणि कस्टमर काय विचार करतं, मी हिच्याकडे ब्लाऊज दिलं आणि हिने माझं ब्लाऊजचं असं वाटोळं करून टाकलं, त्यामुळे ते आपल्याकडे नेक्स्ट टाइम यायला विचार करतात. ठीक आहे, त्यानंतर अजून एक बघा, खूप साऱ्या महिला काय करतात, 10-10 ब्लाऊज, 15-15 ब्लाऊज कटिंग करून ठेवतात आणि दिवसाला ते स्टिच करण्याच्या मागे लागतात.
ती गोष्ट करू नका मैत्रिणी. अगोदर ऑर्डर घ्या, ऑर्डर आधी घ्यायची. ह्या गोष्टी मी पण केलेल्या आहेत. मी रात्र रात्रभर ब्लाऊज बसून शिवलेले आहेत. मी हे काम जे आहे ते 17 वर्षापासून करते मैत्रिणींनो आणि एकदम ऐन वेळेस सगळ्या गोष्टी मी करत आलेली आहे. त्याच्यामुळे मला खूप अवघड होऊन गेलेलं होतं. आता जस्ट मी स्टेबल झालेले आहे. आता मी व्यवस्थित करते सगळे कामं. प्रत्येक कामाचं नियोजन असतं माझं, तशा पद्धतीने तुम्हाला पण नियोजन करायचं आहे. ठीक आहे. आता बघा, 10-10 ब्लाऊज तुम्ही एका दिवसाला शिवत असाल तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित येते का मैत्रिणींनो? नाही येत, कुठेतरी गडबड होऊन जाते, कारण तुम्हाला अर्धाच तासात एक ब्लाऊज कंप्लीट करायचं असतं. ओके, अर्धा तासात आपल्याला एक ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे ना, पण त्याचं प्रिपेरेशन म्हणजे त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित त्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर प्रेस करायची आहे कपड्याला, त्यानंतर त्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. मार्किंग अशी असली पाहिजे परफेक्ट की आपल्याला स्टिचिंग करताना काहीच अवघड वाटायला नाही पाहिजे. स्टिचिंग करत असताना आपल्याला काय करावं लागेल, मग ते तिथे मार्किंग जे आहे त्यावरच आपण बरोबर आपली शिलाई नेणार आहोत. तर त्याच्यामुळे आपलं जे ब्लाऊज आहे ना, जे तुम्हाला 1 तास लागतं ना, तिथे तुम्हाला अर्धा तासातच तुमचं ब्लाऊज होणार आहे. आणि मग तुम्ही ते तशा पद्धतीने ब्लाऊज एका दिवसाला तुम्ही 10 पण शिवू शकता, पण परफेक्टपणा आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी होतात. नाहीतर काय, पटकन ब्लाऊज हातात घेतलं आणि फटाफट कटिंग केलं आणि फटाफट कटिंग करून शिवून मोकळं, असं नाही करायचं मैत्रिणींनो. त्याला व्यवस्थित प्रेस करणं गरजेचं आहे. शिवून झाल्यानंतर पण त्याला प्रेस करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट आपण व्यवस्थितपणे वापरणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट पुढे जाऊयात. बघा, मी तुम्हाला काय सांगितलं सुरुवातीला, सांगितलं तुमची फिटिंग आणि फिनिशिंग याच्यावरती तुम्ही जास्त काम करा, जास्त जोर द्या. जर तुमची फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित येत असेल तर तुमच्याकडे ब्लाऊज येणं 100% गॅरंटी आहे मैत्रिणींनो, येणारच आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, प्रॅक्टिस करावं लागणार आहे. तर प्रॅक्टिसला काय करायचं आहे, आपण आपले नातेवाईकांचे, आपले स्वतःचे, इतरांचे कमी पैशामध्ये किंवा फ्रीमध्ये स्वतः अगोदर ब्लाऊज शिवून द्या. मग ते तुमची जाहिरात करतील, मग ते सांगतील अशा अशा लेडीजनी माझं ब्लाऊज शिवलेलं आहे. मग तेव्हा तुमची फिटिंग आणि फिनिशिंग चांगली येणार आहे. मग तुमच्याकडे कस्टमरची रांगच रांग लागणार आहे. ओके, नेक्स्ट अजून एक आता पुढे सांगायचं आहे मला, आपण जे काही टूल वापरणार आहोत म्हणजे मशीन, कात्री किंवा टेप किंवा स्केल, ह्या सर्व गोष्टी आपल्या एकदम व्यवस्थित परफेक्ट असल्या पाहिजे. कात्रीला व्यवस्थित धार असली पाहिजे, म्हणजे आपलं कटिंग कधीच चुकणार नाहीये. मेन टॉपिक जो असतो ना मैत्रिणींनो, शिलाईमध्ये जो मेन टॉपिक असतो तो म्हणजे मेजरमेंट आणि कटिंग. मेजरमेंट आणि कटिंग जर तुमचं व्यवस्थित असेल ना तर शिलाई फास्ट आपली जॉईन करायला काहीच लागत नाही. पण मेन टॉपिक आपण हा कव्हर केला पाहिजे की शिलाई आपली कशी येते आणि आपण मेजरमेंट कसं घेतोय आणि ते प्रॉपर मेजरमेंट आपण कपड्यावरती टाकलेलं आहे किंवा नाही. आणि हो, तशा पद्धतीने आपण लाईन आखून घ्यायची आहे आणि मग ती कटिंग करायची आहे. आपली जी लाईन आहे ती पण व्यवस्थित असली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याकडे स्केल चांगले असल्या पाहिजे. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले असतील तर माझ्याकडे मी कुठल्या स्केल वापरते, कशा स्वरूपाच्या वापरते हे तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही नसेल बघितलं तर तुम्ही मागचे माझे काही व्हिडिओ बघा, तिथे मी सगळं व्यवस्थित डिटेल सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही काम करत असतात ना तेव्हा तुमची जी शिलाई आहे ना ती परफेक्ट आली पाहिजे. सरळ सरळ शिलाई येत असेल, प्रॉपर शिलाई येत असेल तर तुमचं काम प्रॉपर दिसणार आहे. जर तुम्हाला व्यवस्थित शिलाई जमतच नाहीये, तुम्ही नवीन आहात, नवीनसाठी मी सांगणार आहे की तुम्हाला प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. जितकी तुम्ही प्रॅक्टिस करणार तितकं काम तुमचं हाताखालून जाणार आहे आणि तेवढं तुम्ही सफाईने काम करणार आहात. ठीक आहे. आता पुढे वळूया. जेव्हा तुम्ही अस्तरचं ब्लाऊज जॉईंट करतात तर अस्तरचं ब्लाऊज जॉईंट करत असताना फास्ट आपल्याला शिवायचं आहे. आपण हाच विचार करत असतो मैत्रिणींनो की मला फास्ट ब्लाऊज शिवायचा आहे, पटापट ब्लाऊज शिवायचा आहे आणि तिथेच आपण चुका करतो. कशा? पटापट ब्लाऊज शिवण्याच्या मागे आपण काय करतो माहिती का, जे ब्लाऊज आपल्या हातात आहे त्याचा व्यवस्थित विचार न करता पुढचा ब्लाऊज मी कधी पटकन हातात घेईल हा विचार करतो आणि त्यामुळे आपल्या हातात जे ब्लाऊज आहे ना त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. ट्राय करून बघा मैत्रिणींनो, हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. हे मी चूक केलेली आहे, जी चूक मी केलेली आहे ती चूक तुम्ही करू नये म्हणून मला तुम्हाला या गोष्टी सांगायच्या आहे. नक्की ट्राय करा ह्या गोष्टी. बघा मी स्वतःवरून सांगते, कारण मी काय करायची, मला पण असंच होतं. मला असं वाटायचं की खूप सारे माझ्याकडे ब्लाऊज आले तर मी पटापट पटापट शिवून देईल, पण त्यामध्ये मी ही गलती करत गेली आणि म्हणून माझे कस्टमर जे आहे ते कमी होत गेले. ते कस्टमर पुन्हा मिळवलेत मी आणि पुन्हा माझं ग्रो करते मी, व्यवस्थित माझं चालू आहे. पण तुम्ही ह्या चुका करू नयेत म्हणून मी आज तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपलं मशीन पण व्यवस्थित चाललं पाहिजे, मशीनला ऑइल व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत मैत्रिणींनो, ह्या बेसिक गोष्टी जर आपण व्यवस्थित समजून घेतल्या तर आपलं काम एकदम परफेक्ट होणार आहे, फिनिशिंग एक बुटीक लेवलचं होणार आहे. हळूहळू मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे मैत्रिणींनो. अगदी खालच्यापासून ते वरच्या लेवलपर्यंत तुम्ही कसं जाणार आहे हे स्टेप बाय स्टेप आपण शिकणार आहोत. डायरेक्ट उंच नाही उडता येत मैत्रिणींनो आकाशात, झेप घ्यायला थोडं थोडंसंच वरती जावं लागतं. डायरेक्ट जर उंच उडत गेल्या तर डायरेक्ट आपण खाली येऊन जातो. त्याच्यासाठी जेव्हा आपण झेप घेण्याचा विचार करतो ना तेव्हा हळूहळू आपल्याला वरती जाण्याचा विचार करायचा आहे. बघा मैत्रिणींनो, टूल्समध्ये आपलं मशीन पण व्यवस्थित असलं पाहिजे. मशीनमध्ये आपण व्यवस्थित प्रॉपर ऑइल टाकणं गरजेचं आहे. त्याला सुई कोणती लागते, कोणत्या कपड्याला कशा प्रकारची आपण सुई लावणार आहोत हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. बघा, नेटचा जर कपडा असेल तर त्याला वेगळी सुई लागते, कॉटन कपडा असेल तर त्याला वेगळी सुई लागते आणि जाडवाला जर कपडा असेल तर त्याला वेगळ्या नंबरची सुई लागते. तशा पद्धतीने आपल्याला सुईचा वापर करून आणि मग आपलं काम करायचं आहे. त्यानंतर बघा, दाबा, मशीनचा जो दाबा आहे, वन साइड जर आपल्याला शिलाई करायची असेल तर वन साइडचा दाबा आपल्याला जॉईन करायचा असतो, बरोबर. आणि जर चैन लावायची आहे आपल्याला ब्लाऊजला किंवा ड्रेसला चैन लावायची आहे, त्यासाठी पण आपला दाबा चेंज करण्याचं गरजेचं आहे, नाहीतर त्यामुळे काय होतं, सेटिंग खराब होऊन जाते आणि पुन्हा मग ते सेटल आपलं खराब होत राहतं. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मैत्रिणी, ह्या बेसिक गोष्टी जर तुम्ही टाळल्या ना तर तुम्ही नक्कीच ग्रो करणार आहात तुमच्या कामामध्ये आणि तुमचं काम बंद करण्याची पण तुम्हाला वेळ येणार नाही. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा मैत्रिणींनो की व्हिडिओ कसा वाटला आहे. आणि हो, नेक्स्ट टॉपिक तुम्हाला कुठला हवा आहे याचं पण कमेंट मला नक्की करा मैत्रिणींनो, कारण की बऱ्याचशा जणींचे मी त्यांनी ज्या काही मला कमेंट केल्या होत्या त्यांच्या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करून दिलेल्या आहेत. तशा पद्धतीचे मी व्हिडिओ माझे बनवलेले पण आहेत, तुमच्यापर्यंत शेअर पण केलेले आहेत. आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा सांगणार आहे मी तुम्हाला, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे आणि मग तुम्हाला व्हिडिओ शोधायची गरज पडणार नाहीये. ठीक आहे, आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.